हाय सर्वांना, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत कोबीचे मंचुरियन. तर आपण बाहेरून कोबीचे मंचुरियन आणतो त्याच भावामध्ये आपण कोबी विकत आणून घरच्या घरी घरी असणाऱ्या साहित्यामध्ये आपण हे मंचुरियन बनवू शकतो आणि अगदी सर्व घरातल्या फॅमिलीसाठी, पूर्ण कुटुंबासाठी हे पकोडे किंवा आपण याला मंचुरियन बोलतो ते आपण बनवू शकतो. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, किती छान कुरकुरीत असे हे मंचुरियन होतात. तर इथे मी पाव किलो पत्ताकोबी घेतला आहे आणि एकदम बारीक असा कापून घेतला आहे. तुम्ही हा बारीक एकदम किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता किंवा मिक्सरवरती सुद्धा तुम्ही हा असा बारीक करून घेऊ शकता. तर इथे आता आपण सर्व हा पत्ताकोबी कापून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. तर इथे मी एक मोठा चमचा लाल मिर्च पावडर टाकून घेतली, पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि एक चमचा इथे मी डार्क सोया सॉस टाकून घेते. तर आपण जर बाहेरून पकोडे आणतो त्यामध्ये सुद्धा हे सॉस टाकलेलं असतं. इथे आपण पाव चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेतो आहे. तर याच्याऐवजी तुम्ही एकदम बारीक आलं आणि लसूण कापून टाकलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर आता आपण एवढे याच्यामध्ये जिन्नस टाकून घेतलेले आहेत. आता आपण पीठ टाकून घेऊयात. तर इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतले, तर हे कॉर्नफ्लॉवर आपण 2 चमचे टाकूयात. लागलंच तर आणखीन टाकून घेऊयात. तर कॉर्नफ्लॉवर इथे मी 2 चमचे टाकून घेते. तर पाव किलो पत्ताकोबीसाठी मोठा चमचा मीडियम साईजचा आहे, त्याने 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकले आणि 2 चमचे इथे मी तांदळाचं पीठ टाकले. याच्याऐवजी तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकतात. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मिक्स करताना आपण दाबून हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये आपण पाणी वापरणार नाही. लागलंच तर 1 ते 2 चमचा पाणी टाकू शकता. तसं तर शक्यतो पाणी लागत नाही, कारण आपण मीठ टाकले, मिठामुळे सुद्धा याला पाणी सुटतं आणि कोबीला ऑलरेडी पाणी असतं, तर त्यामुळे कोबीसुद्धा पाणी सोडत असतो. तर त्यानेच आपल्याला हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचे. तर दाबून दाबून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये मी फूड कलर टाकून घेते. तर लाल रंगाची मूठभर घेऊन त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं, तर ते टाकून घेतले म्हणजे अगदी गाड्यावर मिळतात तसेच आपल्याला हे पकोडे मंचुरियन आपले दिसतील आणि तळल्यानंतर त्याचा रंग सुरेख दिसेल. तर आता हे दाबून दाबून आपण मिक्स करतोय. तर पाहू शकतात अगोदर किती हे कोरडं वाटत होतं, आता हे थोडंसं ओलसर होत चाललेलं आहे. तर मीठ आणि कोबीला खूप पाणी असतं, तर त्यामध्येच आपण हे सर्व मिक्स करून घेतोय. जसजसं दाबून हे पीठ मळून घेईल तसतसं हे ओलसर होत जाईल.
तुम्हाला जर खूपच हे कोरडं वाटत असेल तर 1 ते 2 चमचे इथे पाणी टाकून हे पीठ मिक्स करू शकतात. तर पाहू शकतात आपण हे जसजसं मळून घेत चाललो तसतसं हे ओलसर होत चाललं आहे. दाबून दाबून मळलं तर व्यवस्थित त्याला पाणी सुटतं आणि जर जास्त पाणी झालं तर जसं जसं आपण पकोडे बनवत जाईल तसं हे आणखीनच पीठ ओलसर होत जातं. त्यामुळे शक्यतो पाणी खूप कमी वापरायचं आहे. तर 1 ते 2 चमचे लागलंच तर टाकून घ्या. तर इथे आता मी हे सर्व पीठ व्यवस्थित मळून घेतले. तेलही आपण छान तापवून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर मी इथे एक मंचुरियन टाकून बघते. तर तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं म्हणजे पकोडे चांगले भाजले जातात, तळले जातात. तर इथे छान तेल तापलेलं आहे. आता आपण पकोडे सोडून घेऊयात. तर बऱ्याच वेळेस असं आपण बघतो की गाड्यावरती पकोड्याच्या हे असं हातामध्ये पीठ घेतात आणि पटापट पकोडे सोडून घेतात, म्हणजे एकदम जास्त प्रमाणात बनवताही येतात आणि तेलामध्ये जेवढे पकोडे बसतील तेवढे व्यवस्थित सोडूनही घेता येतात. तर अशा पद्धतीने पटापट हे पकोडे आपण सोडून घेऊया तेलात. तुम्हाला जर असं एकदम पीठ हातामध्ये घेऊन सोडता येत नसेल तर आपण नॉर्मली जसे भजी बनवतो तसे हे पकोडे एक एक करून सोडा, पण पटपट सोडायचे आहेत असं नको व्हायला. अगोदर पकोडे सोडलेले ते डार्क होतील, खूप तळले जातील आणि हे कच्चे राहतील. त्यामुळे पटपट सोडायचे आहेत म्हणजे सगळेच व्यवस्थित सारख्या रंगावरती तळले जातील. तर आता इथे मी तेलामध्ये बसतील तेवढे पकोडे सोडून घेतलेत. तेल चांगलं तापलेलं असेल तर मंचुरियन चांगले आतपर्यंत तळले जातात आणि छान कुरकुरीत क्रिस्पी असे बनतात. आता आपण याला वर खाली करून घेऊयात. तर आता सर्व बाजूने मिक्स करून आपण हे पकोडे चांगले तळून घेऊयात. तर जसजसं पकोडे टाकत जाईल तसतसं तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे तेल चांगलं तापलेलं असावं. तर सर्व इथे मंचुरियन आपण चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेत. तर सर्वात अगोदर जो मंचुरियन टाकलेला तो जास्त डार्क झालेला आहे थोडा, हे पहा. तर सर्व आपण असेच आता हे मंचुरियन तळून घेतलेत. तर आता आपण काढून घेऊयात. आणि जसे हे मंचुरियन तळले जातील तस तसे याचे बबल्स आहेत ते कमी होतात. तर हे पहा, असे कुरकुरीत छान तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात किती छान दिसतात आणि रंगही खूप छान आलेला आहे. तर अगदी चिमूटभर आपण इथे लाल रंग वापरलेला आहे, खूप जास्त टाकायचा नाही, थोडासा टाकला तरीसुद्धा खूप छान लाल रंग आलेला आहे. आणि पाहिले ना किती छान असे गाड्यावर मिळतात तसे आपले इथे मंचुरियन तयार झालेत. आणि हा तुम्हाला इथे एक टिप सांगणार आहे. आपण याच्यामध्ये डार्क सोया सॉस टाकून घेतला आहे, त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ टाकताना कमी टाकायचं आहे, चवीपुरतंच मीठ टाकायचं आहे. तर इथे पाहू शकता सर्व आपण मंचुरियन तळून घेतलात. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात.
खूप क्रिस्पी कुरकुरीत असे हे मंचुरियन बनवलेत आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण बनवून घेतलेत, बाहेरून काही आणण्याची गरज नाही. तर पाहू शकतात किती छान याचा आवाज येतोय. तर गरमागरम तुम्ही हे मंचुरियन शेजवानी चटणीसोबत खाऊ शकतात किंवा लहान मुलांना सॉससोबत देऊ शकतात. दिसायलाही खूप छान दिसतात आणि खायला तर खूप टेस्टी कुरकुरीत मस्त गाड्यावर मिळतात. सेम तशाच चवीचे हे मंचुरियन बनतात. नक्की असे करून पहा तुम्ही. तर इथे आपले सर्व मंचुरियन तयार आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच भन्नाट घरच्या साहित्यात होणारे तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. आणि याच्या अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आठवड्यातून आपण 6 रेसिपी अपलोड करत असतो रोज, तर तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करू नये यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि पुढच्या रेसिपी पाहत राहा.